नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मी आज परत तुमच्यासाठी घेऊन आलेले Wasima Kazi. खरी माहिती या चॅनलवर तुम्हाला भेटते. आपल्या हक्काचं, आपल्या अंगणवाडी भगिनींचं हे चॅनल आहे. तर तायांनो, ज्या नवीन नवीन ताया माझ्या चॅनलवर येत आहेत, मला खूप तायांचे कमेंट्स आले, मेसेज आला व्हॉट्सअपवर की ताई, आम्ही अंगणवाडीच्या फोनवरून तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकत नाही. तायांनो, मला मला समजलं तुमचं. आता घरात तुमच्या कुणाचाही मोबाईल असेल, तुमच्या मिस्टराचा, मुलाचा, कुणाचाही, तरी त्याच्यावरून तुम्ही सबस्क्राईब करू शकता. का सगळ्यात आधी बातमी तुम्हाला भेटावी, नोटिफिकेशन यावं म्हणून मी सबस्क्राईब करा म्हणून सांगत असते. आधी तर सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. रंग लावल्या तर गुलाबी, पिवळे, हिरवे जसे सात रंग जीवनात आहेत, तसेच आपल्या लहान लहान लाभार्थ्याच्या जीवनात, मुलांच्या जीवनात जेवणात सात रंग आणायचे. आता अंगावरचे कलर निघून गेले, पण जी जेवणात पण सात रंग आले पाहिजे, आहारात सात रंग आले पाहिजे. रंगारंगाचा आहार आपल्या बाळांना दिलं पाहिजे, आपण पण खाल्ले पाहिजे. तर खाण्यामध्ये रंग आणायचा आहे. खूप काहीजण बघा म्हणजे ठराविकच भाज्या खातात. सगळ्या प्रकारच्या सगळ्या रंगाच्या भाज्या खाल्ल्या पाहिजे. जसे आपल्याला हे रंगाचे होळीला महत्त्वाचे वाटते, तसे जीवनात दुसरे रंग पण महत्त्वाचे आहेत. रमजान सुरूच आहे. रमजानचा जुम्मा आणि होळी एवढ्या आनंदात आपल्या लोकांनी साजरी केली. देशात शांतता होती आणि सगळ्यांनी मिळून हा देश सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा बघायला मिळतो आपल्याला. आणि आपल्या अंगणवाडीत तर सर्व धर्माची मुलं येतात आणि अंगणवाडी सेविका आपल्या स्वतःच्या बाळासारखाच त्यांचं निगा राखत असतात, बघत असतात, काळजी घेत असतात. आरोग्याची, शिक्षणाची, आहाराची सगळीच काळजी आपण घेत असतो. आणि तायांनो, आता मला दुसरं सांगायचं म्हणलं तर जे आहे ते जुनं रडगाणं आहे. ते सगळे आता अधिवेशनात काय चाललं आहे तुम्ही सगळं बजेटमध्ये वगैरे सगळं बघतच आहात. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आपण फक्त मंत्री महोदयांना, आमदारांना, खासदारांना निवेदन देऊ शकतो. तर आमच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या उपाध्यक्ष शततारकाताई नांदेड जिल्ह्याच्या आहेत. त्यांनी आदितीताई तटकरेंना भेटून सगळं आपलं निवेदन दिलं, व्यवस्थित समजावून सांगितलं.
आणि वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या संघटनाचे पदाधिकारी वेगवेगळ्या लोकांना म्हणजे आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना निवेदन देत आहेत. संघटना म्हणजे एक दोघांनी चालायचं नसतं. आधी आमची महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना, त्याच्यानंतर कृती समिती, सात संघटना मिळून सगळ्यांचे पदाधिकारी वेगवेगळ्या जागेत जाऊन वेगवेगळ्या आमदारांना, खासदारांना सगळ्यांना निवेदन देत आहेत. आणि खूप सारे आपल्या संघटनेने दिलेल्या निवेदनानंतर मुद्दे पण उचललेले आहेत. सध्या पुण्याचे आमदार रोहित त्यांनीसुद्धा आपला मुद्दा घेतलेला आहे. आदितीताई तटकरेंना आता त्यांनी जो मुद्दा ज्यांनी वड्डेदारांनी घेतला होता तो मुद्दा खूप महत्त्वाचा होता की टी एच आरमधून एका जागी उंदीर निघाला आणि त्याचं काय पाहिजे. तर आपल्या ताईला जसं आपल्या ठेकेदारांकडून माहिती आहे, आदिती ताईंना त्यांनी सांगितलं पॅक बंद सीलबंद पाकिट असतात. मग आमच्या शततारका ताईंनी त्यांना व्यवस्थित सगळं समजावून सांगितलं की ते खाऊच आमची मुलं खात नाहीत, कारण त्यांना ती हे बघा जे शरीरासाठी चांगलं आहे ते माणसाला आवडत नाही, आपलं आपण सुद्धा खात नाही. आपल्याला माहिती आहे कारलं खूप चांगलं आहे, खाल्लं पाहिजे, खातो का आपण? काकडी चांगली आहे, टोमॅटो चांगले आहे शरीरासाठी सगळं, पण आपण खातो का? मग जिभेला जे चांगलं लागतं तेच खाणार. मग त्यांना किती समजवायचं, ते न खाण्यापेक्षा ते जे खात होते धान्य, गहू, तांदूळ आणि डाळी वगैरे ज्या भेटत होत्या ते धान्य आमच्या लाभार्थ्यासाठी चांगलं होतं, परत तेच सुरू करावं. असे सगळे वेगवेगळ्या मागण्या. आणि तायांना हे बघा, गप बसला आपण मेल्याला समजून आपल्याला बाजूला करतील. मी नेहमीच म्हणते आवाज उचलावाच लागतो. सगळे सगळे मुद्दे मांडलेले आहेत, प्रश्न सगळे लिहिलेले आहेत. मला माझ्या मदतनीस तायांचा कमेंट आला होता, ताई खरंच आहे दुःख आहे तुम्हाला, मला पण समजतं ताई, दीड वर्षाच्या मदतनीसना पण घ्या. कुठे कुठे आता कसं असतं, एक दोन अंगणवाड्याच असतात, मग त्यांचं वय निघून जातं. तायांनो मुंबईला असं काही झालेलं नाही, मदतनीसमधून सेविकाची पदोन्नती झालेली आहे, बाहेरचं कुणालाही घेतलेलं नाही, म्हणून मला एवढी माहिती नव्हती. आता तुम्ही कमेंट्स टाकले, तुम्ही बोलले, तुमचे कमेंट वाचते आणि मी सगळी माहिती काढली. तर अन्याय असा होऊ नये त्याच्यासाठी संघटनेनं पत्रक काढलेलं आहे. मदतनीस जरी एक वर्ष जरी काम करत असल्या तरी त्यांना अनुभव असतो आणि त्यांना घ्या. मग भरती कधी येणार, मग त्यांचे वय निघून जाणार, दहा दहा वर्ष रखडणार. हे सगळे मुद्दे त्या पत्रकात मांडलेले आहेत. जे मा मी सबला ग्रुप काढलेला आहे त्याच्यामध्ये ॲड आहेत, त्यांना निवेदनं पत्रकं मी पाठवत असते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत पडेल. मी मागच्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय पाठवा किंवा महाराष्ट्रातील खूप हजार एक हजारच्या वरी महिला त्या ग्रुपमध्ये जॉईंट आहेत त्यांना सांगा सबला ग्रुप वसीमा ताईचा कोणता आहे त्याच्यामध्ये जॉईन करा. कारण रोज रोज ताईंना व्हिडिओ बनवणं शक्य नसतं.
मला पण खूप कामं असतात दुसरी. मी एक सेवा म्हणून तुमच्यासाठी ह्या व्हिडिओ करते. आता बघा, येतात मला मला काय आहे ना, मी सगळ्यांचे कमेंट वाचते, पण कोण काय निगेटिव्ह कमेंट करतं, काय नकारात्मक बोलतं, त्यांच्या भावना आहेत. ह्या देशात संविधानाप्रमाणे सगळ्यांना बोलायचा अधिकार आहे, बोलू द्या. आज मी यूट्यूबवर व्हिडिओ काढते, बोलते म्हणून मला बोलतात ना. घरी बसणाऱ्याला जाऊन विचारतात का किती मंत्र्याने काय केले घोटाळे, किती खासदार आमदारांचा काय निधी आहे, राशन दुकानमध्ये किती राशन येतं, ते त्यांना लाभार्थ्यांना बरोबर भेटते का, सरकारी योजना किती फक्त पेपरवर आहेत, त्याचा फायदा होतो का, शाळेत किती घोटाळे होत आहेत ते ते विचारतो का, दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये सरकारी किती घोटाळे होत आहेत ते विचारतात का कोणी? नाही. कारण मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. काही माझ्या भगिनी आहेत, गावात राहतात किंवा त्यांना माहिती भेटत नाही आणि त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांची विनंती आहे आणि त्या मला ऑर्डर पण करू शकतात. माझ्या सगळ्या भगिनी हुकूम पण करू शकतात. माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनी, दुसऱ्यांना मी घास घालत नाही, असल्या लोकांना मी ऐकत नाही आणि इकडे लक्ष देत नाही. तर त्यांनी मला कमेंट केले, काही माझी चूक असली तर मी त्यांची माफी मागणार. माफ करावं माझ्या तायांनी, काय चूक झाली, होतं माणूस बोलण्यात चुकतं. तर तुमच्या भावना दुखवणे असं मला कुठंच वाटत नव्हतं. मुंबईमध्ये असं काही नाही आहे, पदोत्तरनी मदत मदतनीस म्हणूनच आहे. म्हणून मी जर एखाद्या व्हिडिओमध्ये बोलले असेल तर त्याच्याबद्दल माफी असेल. मी कुणालाही टक्कर द्यायला तयार आहे, माझा शब्द कधी बोलल्याला परत घेत नाही, पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईसाठी नक्कीच शब्द परत घेणार आहे. कारण तुम्ही सगळ्या मैत्रिणी आहात मला, म्हणून माझं कुटुंब आहे आणि मी आहे आणि आपलं हे सगळं कुटुंब आहे. सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकाला बोलतो, सगळ्यांना आपण वार्ता करतो. आता जे रडगाणं जुनं आहे तेच आहे तायांना, व्हिडिओमध्ये मी काय बोलू आता. ते मला तर ना, मी ते बजेटमध्ये काय चाललं आहे, काय येणार आहे, काय चाललं आहे याच्यामध्ये, ते अधिवेशनामध्ये बघूसुद्धा वाटत नाही तायांनो. मच्छी मार्केटसारखी भांडणं असतात ना पाण्याच्या नळावर, मार्केटमध्ये दहा दहा रुपयाच्या वाट्यासाठी, तसे त्या मंत्री खासदार आमदारांची भांडणं चालल्यात त्या संसदेमध्ये, अधिवेशनात. त्याच्यात एक तरी मुद्दा कामाचा मला तर नाही वाटला, कारण त्यांना स्वतःचंच रडगाणं पडलं आहे. मुलांना खाऊ बरोबर नाही, कुपोषण वाढत आहे, अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य होत नाहीत. आधी थोडा आमचा मुद्दा काढला की आमचा मुद्दा कसा दाबावा हे लगेच दुसरे काढतात मुद्दे, आणि हेच मुद्दे मला तर ते डोकं दुखायला लागलं. काहीतरी येईन, काहीतरी आमच्या हातात लागेल, थोडं तरी आमच्यावर, त्यांना पूर्ण पाऊस पडत आहे, वाहून जात आहे, आमच्यावर चार शिंतडे तरी पडतील असा विचार करून सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ते अधिवेशनातले व्हिडिओ बघतात, कोणता आमदार आमचे प्रश्न उचलतो, कोणता मंत्री आमच्याविषयी बोलतो, मग त्याच्यावर काय निर्णय होतो. पण आतापर्यंत असं काहीच नाही.
जेव्हा खाऊचा प्रश्न उचलला गेला तेव्हा आदिती ताई तटकरे यांच्या बोलण्यामध्ये चाचचपणा होता. त्यांनी सांगितलं की असं आहे की सगळं सील होतं, पॅक होतं, चांगलं येतं, असं तसं. मग त्याची पडताळणी केली आणि ज्यांनी असा खाऊ केला त्यांना शिक्षा करणार आहे. मला मी म्हणते शिक्षापेक्षा करण्यापेक्षा take home ration T H R बंद करून टाकावं ती पाकिटं. आम्हाला याची काय गरज नाही, आमचे लाभार्थी ते खात नाही, टाईमपास चालला आहे आणि हे ठेकेदारांचा फायदा आहे याच्यात, दुसरं लाभार्थ्याचा फायदा नाही. मुलांना चांगला खाऊ नाही भेटला तर कुपोषण वाढणारच आहे आणि हा मुलांसाठी खाऊ नाही आहे. असं करावं. सेविका मदतनीसवर जसं लाडक्या बहिणीसाठी विश्वास ठेवला की लाडक्या बहिणीची कामं आम्ही व्यवस्थित करू, तर तसं कुपोषण आम्ही दूर करू. आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या अकाउंटला पैसे टाकावे लाभार्थ्याप्रमाणे. एक दिवस लाभार्थ्यांना आम्ही केळं देऊ, एक दिवस चिक्की देऊ, एक दिवस बिस्किट देऊ, एक दिवस अंडं देऊ, त्याने कुपोषण दूर होणार आहे. हे फालतू पावडर ज्याला शेळ्या म्हशी गायासुद्धा खात नाही त्यांना आमची मुलं काय खाणार? तुम्ही स्वतःच्या मुलांना, त्या मंत्र्यांना, मला खरंच वाटत होतं त्या संसद भवनमध्ये अधिवेशनाच्या सत्रात एक पाकिट, दोन तीन पाकिटं पाठवावी आणि त्यांना करून पाठवावी आणि सगळ्यांना मला खा बसून, मग त्यांना माहीत पडेल की गोरगरिबांना काय कचरा पाठवतो आणि आम्ही काय खातो. ह्यांना एवढे रोग येतात, ह्यांना चालायला फिरायला येत नाही, पण ह्यांना अजिबात काही समजत नाही की आपण गोरगरिबांची मतं घेतली आणि त्यांच्यावर अन्याय का केला. बोलताना माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसवर सरकार उभा राहिले, आमचा विश्वास आहे, त्यांना कोणी काय नाही बोलायचं, फक्त आम्ही त्यांची पिळवणूक करणार, आम्ही त्यांची वाट लावणार, तुम्ही नका येऊ मधी. अहो आमच्यावर एवढा विश्वास आहे तर सगळे पैसे आमच्या अकाउंटला टाका, हे ठेकेदाराची गरज आहे का? आणि मुख्य सेविकांना काय जर सांगितलं तर त्या बोलतात सगळं वरूनच येतं. मग तुम्ही कशाला बसलाय मध्ये, वरून येतं तर मोबाईल आम्ही आणि ते वरी सरकार बघून घेऊ. सरकार बाजूला दीड दीड लाख पगार घेणाऱ्या ते आम्हाला सी बीचे कार्यक्रमाचे तरी पैसे होतील. आधी कार्यक्रमाला पैसे यायचे, सांस्कृतिक कार्यक्रम मिळून करायचो, आता काही नाही उरलेलं आहे. फक्त हे पाठवा ते पाठवा, ही माहिती द्या ती माहिती द्या, ही खोटी माहिती ती खोटी माहिती ती खोटी माहिती, काय चाललंय आणि काय नाही. अचानक हा देश पूर्णपणे कुपोषणमध्ये येऊन बसला की मग ह्यांना समजेल, कारण ह्यांचे वजन काटे दिलेले तरी कुठं बरोबर चालतात, वजनामध्ये फरक होणारच आहे. मग आम्ही मी तर दवाखान्यातून वजन करून आणा बोलते बाळांचं, आपल्या वजन काट्यावर आणि त्या वजनावर थोडा फरक येतो. आणि खूप कुपोषण वाढत आहे, हे लपवण्यासारख्या गोष्टी नाहीत. काहीतरी उगाच असं आहे ना तसं आहे. अहो विश्वास आहे ना आमचं, आम्ही लाडक्या बहिणीची खूप कामं चांगली केली, तुम्हाला मतं भेटली भरभरून, मग द्या ना आमच्या लाभार्थ्यासाठी आमच्या अकाउंटला पैसे. एका लाभार्थ्याला तुम्ही सोळा रुपये जरी दिले तरी आम्ही मस्तपैकी त्यांना खाऊ घालू.
हां, सगळं करू त्याच्यात, काय गरज नाही ते डबेवाला येण्याची, त्याची वाट बघण्याची. आमच्या मदतनीस शिजवत नाहीत का? मुंबईला पण असंच करावं ह्यांनी. काय ते तांदूळ बक्कस भरून देतात ग्रामीण भागात पण, काय तेल नाही, डाळ नाही. आता तर सगळीकडे ठेकेदारच सुरू केल्यात. समाजाचे ठेकेदार कमी होते, राजकारणातले ठेकेदार कमी होते, तर अंगणवाडीत पण ठेकेदार घुसलेत आता. कारण प्रत्येक गोष्टीचा ठेका घ्यायची सवय लागली आहे ना ह्यांना. ठेकेदाराशिवाय काय होत नाही ह्यांचं. म्हणून आमच्यावरच, स्त्रियांवर एवढा अन्याय चालला आहे. तर ह्यांनी हे सगळं न करता आणि सरळ मार्ग करावा. आणि आदितीताई तटकरेची भेट बघा. मला कोणीतरी सांगितलं होतं की जे सरकारमध्ये आहेत त्यांना भेट घ्या. तायानं त्यांचीसुद्धा भेट घेतली आम्ही, जे सरकारमध्ये आहेत त्यांची, आपल्या पंतप्रधानांची भेट घेतली आहे, आपल्या मंत्री आदितीताई तटकरेची भेट घेतली आहे, आपल्या अन्नपूर्णाताईची भेट घेतली आहे. त्यांना सगळ्यांना निवेदनं दिले, सगळ्या आमदारांना, सगळ्या खासदारांना. संघटनाच्या रणरागिणी जागोजागी मोर्चे काढतात. आम्ही काय संघटना एकटे चालत नाहीत, पाचशे लोक तर आमचे प्रमुख आहेत संघटनेतले, सगळ्याकडे ते असे पसरलेले आहेत. पण आतमध्ये काय करणार हो? आतमध्ये बिल काढलं, बजेट काढलं आपल्यासाठी, तरच पुढं काहीतरी होईल. आडात नाही तर पवऱ्यात कुठून येणार हो? आडातून ह्यांनी आता पवऱ्यात नाही काढलं तर आपण गौऱ्यात जायची वेळ आली. एवढं नक्की ह्या सरकारला समजतं का नाही, शासनाला तेच समजत नाही. मस्त त्यांनी होळी खेळतायत, आम्ही त्यांचे व्हिडिओ फोटो बघतोय आणि बोलते ना, दुनिया की होली जल रही है, हमारा दिल जल रहा है. गोरगरिबांची घरं जळत आहेत, त्यांचा जीव त्यांना खायला नाही, प्यायला नाही. ह्या सरकारने आमच्या जी आरची एक प्रत काढावी. ज्या मागच्या खोटे नाटे वचन आहेत त्याच्या सगळ्या प्रत ह्या होळीमध्ये जाळून टाकून आम्हाला नवीन सगळ्या योजना सुरू करून चांगल्या योजना कराव्या. अंगणवाडी सेविका मदतनीसला शासकीय दर्जा द्यावा. स्त्रिया आहेत, तुमच्या घरात पण आई बहिणी आहेत, त्यांना जमी तुम्ही जसं मानसन्मान देता, पैसे पाण्याने त्यांना सुखावता, तसं आम्ही पण तुमच्या देशाच्या भगिनी आहेत. आमचा पण माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसचा विचार करावा. आता एप्रिलमध्ये ज्या भगिनी रिटायर होतात त्या खा रिकाम्या हाताना गेल्या तर ह्या शासनाला शाप नाही का लागणार हो? ह्यांनी पेन्शनचं करावं, जी आर काढावा. किती लढावं, किती लढावं तायानो. त्या दिवशी तर उन्हात अशी तब्येत बिघडली होती माझी, माझ्या भगिनींची. म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक बारी लावलेली. आज ह्या जिल्ह्यातून ह्या ताई भेटतील, त्या जिल्ह्यातून त्या ताई, त्या जिल्ह्यातून त्या ताई, असे सगळे मिळून आम्ही निवेदनं देत आहोत, पत्रकं देत आहोत, त्यांना वाचून दाखवत आहोत, त्यांना मुद्दे सांगत आहोत, मिटिंगा घेत आहोत.
सगळे प्रयत्न चालू आहेत तायांनो, असं कुठंच समजू नका. हे बघा, खरंच माझी तब्येत बरी नाही, चक्कर येत होती. ऊन एवढं आहे इकडे, सगळीकडेच आता उकाडा वाढलेला आहे. उन्हाळ्यात सुट्टीत पूर्ण महिना आपल्याला सुट्टी द्यावी. मोठमोठ्या शाळा बंद असतात आणि अंगणवाडी काय झाले मला समजतच नाही. कुठल्या अमेरिकेच्या ब्रँचच्या शाळा असल्यासारख्याच झालेल्या आहेत. ए सी असतं मस्त आणि मुलं शिकवतात त्याप्रमाणे काय अंगणवाड्याला ए सी दिल्यात काय नाही उन्हाळ्यात एक महिना कंपल्सरी एक महिना बंद ठेवावी अंगणवाडी, असं सरकारला निवेदन दिलं आहे. खाऊचं दिलेलं आहे, मदतनीस मदतनीचं दिलेलं आहे. अरे ग्रुपमध्ये एवढे निवेदन, एवढे खासदार आमदारांना निवेदन दिले, पण त्यांचं काय होतच नाही. आता कोणी कोणी मला म्हणतात संघटनेची लोकं असे करतात, मॅनेज होतात, हे ते. आतमध्ये शासनानं बजेट काढल्यावर कसे मॅनेज होतील मला तेच समजत नाही. अच्छा चला, एक संघटना मॅनेज झाली, दोन संघटना मॅनेज झाली, महाराष्ट्रात दहा पंधरा संघटना आहेत आणि त्यांचं आपापसात जमतसुद्धा नाही, मग ते कसे मॅनेज होतात? जरा मला ह्या प्रश्नाची, माझ्या तुमच्या प्रश्नाची मी उत्तरं देते. माझं मन, तुमचं मन मी हलकं करते. माझ्या प्रश्नाचं पण कोणीतरी उत्तर द्यावं, शाण्या सुरत्या गाढव्याच्या चुलत्याने. कारण मला कोण कमेंट टाकतं ना आलटू फालटू मला समजतं. मी असे काय ह्यांच्या कमेंटला घाबरत नाही आणि म्हणून मी काय बोलायला बंद करणार नाही. संघटना म्हणजे सगळ्यांनी मिळून चालवायची, अशी संघटित व्हायचं असतं. आझाद मैदानात आम्ही उन्हामध्ये बसत होतो, एवढं ऊन होतं. स्त्रिया आहेत, त्यांचा विचार करावा लागतो. तिथं टॉयलेटचा प्रॉब्लेम असतो, जेवणाचा खावण्याचा प्रॉब्लेम असतो. कारण गावच्या माझ्या भगिनी आल्या तर वडापाव हे समोसा वगैरे त्याची सवय नसते. मुंबईचं जेवण कसं असतं मला सांगू का तुम्हाला? लग्न होऊन मी आले होते मुंबईला, पाच वर्ष इथल्या जेवणाची सवय लागली. आत्तापर्यंत पण मी गावची ज्वारी मागून ज्वारीची भाकरी, गावचा काळा मसाला आणि डाळ वगैरे खाते तायांनो. गावची नाही जमत, खरंच नाही जमत. एवढं इकडचं जेवण वेगळंच वाटतं आपल्याला, कारण आपल्याला लहानपणापासून सवय नाही. मला ते वडापाव समोसा पाव ते आवडत पण नाही आणि जमत पण नाही. तशा माझ्या गावच्या भगिनी आल्या तर उत्साहाने येतात, आपली संघटना आहे, आपलं काहीतरी काम व्हावं, तर त्यांचं काही नुकसान होऊ नये हीच आपली असते किंवा इच्छा तायांनो. मग त्याच्यात तुम्हाला का असं वाटतं? ज्यांनी कमेंट केलेत त्यांनी मला खूप चांगले पण कमेंट आलेत, तर मी खुश असते तुमच्या कमेंटने, म्हणून तर व्हिडिओ करते. जास्तीत जास्त व्हिडिओ बघत जा, पुढे पुढे शेअर करत जा. आदिती ताई तटकरेंनी आपला पगारवाढीचा, शासकीय दर्जाचा किंवा पेन्शनचा, ग्रॅज्युएटचा काहीच मुद्दा घेतला नाही बजेटमध्ये, संसदमध्ये आम्ही बघितलं. ज्या मंत्र्यांनी, खासदारांनी, आमदारांनी मुद्दे घेतले ते तुम्ही व्हिडिओ बघितले, म्हणून मी वारंवार सांगणार नाही. आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे अकाउंटला येण्यास सुरुवात आलेले आहेत. मी मुख्य सेविकांना ऑफिसला जाऊन भेटले, त्यांना विचारलं, त्यांनी म्हणले बिल टाकलेत तुमच्या, आता कधी अकाउंटला येतील, म्हणजे येणार आहेत ते पैसे. आपण केलेल्या कामाच्या पन्नास रुपयाच्या प्रमाणे आपल्याला मोबदला येणार आहे.
तर तायांनो तो मोबदला सुरुवात झाली. कारण हे बघा, मुख्य सेविका पण भेटलं की त्या बोलतात एवढं काम आहेत आम्हाला, तीन तीन महिने झाले पगार नाही. काही माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी मुख्य सेविका आहेत ज्या बघा मी बोलते ना, वाईट प्रकृतीची माणसं सगळीकडे असतात आणि चांगली माणसं पण सगळीकडे असतात. चांगली माणसं जास्ती आहेत आहेत म्हणून हे जग टिकलेलं आहे. तर असल्या लोकांना घाबरून मी कधी त्यांच्याकडून त्यांची चमचागिरी, चापलुसी वगैरे करण्यात मला काय इंटरेस्ट नसतो. रोख बाय टोक, जे खरं आहे ते खरं. वरी बसलेला आहे तो आमचं संरक्षण करणार आहे, तो खायला देणार आहे, म्हणून आम्ही कोणाला घाबरत नाही, कोण कोणाचं घर चालवत नाही, कोणाला खायला देत नाही. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. अहो एवढं काम आहे, एवढं काम आहे, एवढं काम आहे, आम्हाला दिवसभर काम आहे. आणि मुख्य सेविका काय म्हणतात, तुम्ही काहीच काम करत नाही. आणि त्यांना वरी सी डी पी म्हणतात तुम्ही काहीच काम करत नाहीत. सी डी पीना वरी तुम्ही काही करून का घेत नाही. तर असं चाललेलंच आहे, हे नोकरी आहे. म्हणून तायानं मी काय बोलते तुम्हाला, वाईट का वाटू देऊ नका बोलते. हे बघा, मी तर बोलते दोन तीन तास ते अंगणवाडीचं काम करायचं, सरळ गली गेले की अंगणवाडी काय ते सोडून द्यायचं. आणि जीवनात खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये पैसे कमवण्याची सगळ्यात आधी तयारी करा. कुठे काहीतरी पैसे कमवायला भेटतं का, ट्युशन भेटतं का. आज मोबाईलच्या इंटरनेटच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी आहेत, करू शकता तुम्ही. तुम्ही सोशल मीडिया शिका, तुम्ही याच्यावर टायपिंग शिका, त्याचे पैसे कमवा. आज कितीतरी महिला संधी कमवत, संधी आहे पैसे कमवायची. कितीतरी महिलांनी बचत गटाकडून रिक्षा काढलेत, कितीतरी महिलांनी बचत गटाकडून लोन घेऊन काही ना काही कामं सुरू केलेत. आप आपण बचत गटात कामं करू शकतो. मी बचत गट काढलेत, आता माझ्या महिला कामं करतात. मला तुम्हाला हेच विनंती असते की आपण शासनाकडून फक्त आरडाओरडा करून, घोषणा देऊन, मोर्चे काढून एवढंच करू शकतो. जर आपल्या हातात असतं तर मी तर पटकन पेन घेऊन सह्या केल्या असत्या सगळीकडे. हे घ्या, शासकीय दर्जा झाला, हां झाली ग्रॅज्युएटी, झाली पेन्शन, चला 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 मदतनीसची पदोन्नती झाली, हा घेतलं यांना, चला चला कार्यक्रमाचे पैसे आले, चला चला. अरे पटपट पाच मिनिटात सगळ्या सह्या केल्या असत्या. पण तुम्हाला सांगू का, यांना मतासाठी लाडकी बहिणी योजना काढली होती. आता सगळं महाराष्ट्राच्या अकाउंट रिकामे झालेत, कुठं उरलंच नाही काय. आणि मग आपल्याला ह्याचा तडका बसतो, आपल्यासारख्या लोकांना. आमदार निधी तर तेवढाच निघणार, खासदार निधी पण तेवढाच निघणार. आता त्यांच्या इलेक्शनच्या तयाऱ्या असल्या की थोडं आपलं नाव घेतात कुठंतरी, म्हणजे आपण बाई आपलं नाव घेतलं. अरे तुमचं काम कोण करून देते, त्याच्यासाठी आपण काम करायची ही इच्छा ठेवायची आणि मगच आपलं काहीतरी होईल. नाहीतर आपण कसे भावूक महिला आहेत ना, माफ केलं लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, हां आपापसात एकमेकीला माफ नाही करणार. काय झालं की बघ गेली मग ती ती बीट प्रमुख, ते मास्टरच्या ताई आणि ते मुख्य सेविका आणि अनसंघटनेची बाई यांच्यामधल्या युद्धात त्या नॉर्मल ज्या सेविका मदतनीस असतात यांचा एवढाच चुराळा होतो, एवढाच चुराळा होतो त्यांना जगायचा अधिकार आहे का नाही? मला खूप माझ्या भगिनींचे असे फोन कॉल, व्हॉट्सअप येतात. तुम्हाला काही जर वाटलं तर कुठून पण, कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्या पुऱ्या महाराष्ट्रात किंवा भारतात मला कॉल किंवा मेसेज करू शकता. मी तुम्हाला कॉल जास्ती उचलत नाही, पण व्हॉट्सअपवर टाकलं तर नक्की त्याचा रिप्लाय देईन. तुम्हाला काय करायचं ते सरळ एका स्पष्ट शब्दात सांगेन. तुम्हाला फिरवणार नाही. मी मीटिंगमध्ये आहे, सध्या बोलू शकत नाही असं काही नाही. मी व्हॉट्सअपवर अवेलेबल असते. तुम्हाला त्याचं मी तुम्हाला मेसेजचं उत्तर देणार. कॉल माझे मिस होतात. नंतर खूप सारे कॉल असलं की एवढ्या जणांना कॉल लावायला एवढा वेळ पाहिजे त्या उगाच काहीतरी बोलून, खोटं बोलून काय चालत नसतं. आणि हे आपल्या अंगणवाडीचा शासकीय दर्जा व्हावा, पेन्शन व्हावी, ग्रॅज्युएटी व्हावी. अधिवेशन जोपर्यंत सुरू आहे आम्ही खूप धावपळ करत आहेत. आमचे पदाधिकारी एवढा उन्हात पंचा पंच्याऐंशी वर्षाचे पाटील सर, ब्रिजपाल सर फिरतायत. सगळे पदाधिकारी आमचे सूर्यमणी गायकवाड भाऊ असू द्या, राजेश भाऊ असू द्या, कृती समितीचे सगळे नेते, ते सगळे सगळे फिरतायत. तर असं आहे की कुठेही कोणी ह्या सरकारला सोडलेलं नाही. सगळी निवेदनं, अहो आतापर्यंत मुद्दा पोहोचवला take home ration T H आरचा. उंदीर बाबा आपल्या मर्जीनं पॅकेटमध्ये घुसले होते. मला ह्या पॅकेटात बसून फिरायला जायचं आहे म्हणून ते आमच्या अंगणवाडीत आले. काहून? कारण त्या उंदरानं अंगणवाडीचं एवढं ऐकलं, एवढं ऐकलं, त्याला पट वाटलं अंगणवाडी काय बघावी, म्हणून तो त्या पाकिटमध्ये बसून अंगणवाडीत घुसला. बिचारा तोपर्यंत मेला. जाऊ द्या, कारण सगळीकडे अंगणवाडी, अंगणवाडी, अंगणवाडी. विश्वास आमच्यावर आहे ना, आम्ही चांगलं काम करू शकतो ना. आमच्या लाभार्थ्याचे पैसे आमच्या अकाउंटला टाका ना भाऊ, चांगला खाऊ देऊ आम्ही. कुठून काही कोणी चार वया दिला, कोणी खाऊचा डब्बा दिला, वाडगं दिलं तर आम्ही एरियातल्या महिलांना किंवा मुलांना नेऊन देतो. मग खाऊ त्यांच्या हक्काचा आलेला त्यांना का नाही देणार हो? आपल्या आमच्यावर विश्वास आहे तर अंगणवाडी सेविका मदतनीसच्या अकाउंटला पैसे टाका, आम्ही खाऊ देऊ मुलांना चांगला पौष्टिक. आणि मग त्याच्यानंतर कुपोषण होणार नाही याची गॅरंटी आम्ही घेऊ. नाही तर आता आम्ही काही गॅरंटी घेणार नाही. सेविकामुळे झालं म्हणलं की नादच नाही करायचा आमचा. कारण तुम्ही काजू बदाम दिले, आम्ही काजू बदाम वाटतो. तुम्ही कचरा दिला, आम्ही कचरा वाटतो. तुम्ही पॅकेट उंदीरवाला दिला, आम्ही उंदीर मामा वाटतो. आम्हाला जे दिलं ते वाटतो आम्ही. का ते पावडर फाडून खाऊन बघायची का ती? हा, आमच्या वाटण्याचा आमच्या आमच्या वाटणीचे जर वेगळे एक एक पा पाकिट आले तर आम्ही फाडून खाऊ. लोकांचे आलेले पाकिट आम्ही का घ्यायचे? आधी आमची वाटणी होती, आधी आमचा वाटा होता. आम्हाला शंभर ग्राम खाऊ येत होता, सेविकाला शंभर, मदतनीसला शंभर. त्याचे पैसे आम्हाला सुरू करा, आमच्या लाभार्थ्यांना ते सुरू करा, आमच्या अकाउंटला येऊ द्या. नाहीतर प्रत्येक अंगणवाडीचं आता कसं तुम्ही पोषण ट्रॅकर सुरू केलं आहे, प्रत्येक अंगणवाडीचं कोडवर्ड आहे, तसं प्रत्येक अंगणवाडीचं अकाउंट ओपन करा, त्याची बिलं व्यवस्थित आमच्याकडून घ्या. एवढी काम आम्ही करतो, हे पण काम आम्ही करू शकतो, हे तर सेवेचं काम आहे, हे कुपोषण थांबवायचं काम आहे. म्हणून तुम्ही आमच्या अकाउंटला पैसे टाका, आम्ही करू, आम्हाला काही फरक पडणार नाही. बरोबर आहे का तायांनो हा मुद्दा? तुम्हाला आवडल्यास नक्कीच कमेंट करा की अंगणवाडी ताई मदतनीच्या हातात द्यावा खाऊ, आम्ही मुलांना व्यवस्थित खाऊ देऊ. आणि जे महाराष्ट्रात देशात कुपन कुपोषण वाढत आहे, हे सरकारला वाटलं वाढत नाही, कारण वजन काट्यामध्ये आणि वजनामध्ये हेल्पोस्ट आपल्या सगळं फरक आहे, पण कुपोषण नक्की वाढत आहे. याचा खूप गंभीर परिणाम एक दिवस बाहेर येणार आहे. या अंगणवाडी सेविकांना, मुख्य सेविकांना प्रेशर आणून त्यांच्याकडून कामं वेगळीच करून घेतली जातल्यात, कुपोषणाचे आकडे वेगळेच आहेत. तर ह्याचा खूप वाईट परिणाम येणाऱ्या दिवसात होणार आहे. कोणीतरी युनिसेफनी किंवा हे डब्ल्यू एच ओ संस्थेने जर सर्वे केला तर माहीत पडेल कुपोषित किती आहे आणि किती नाही. कारण खाऊ मुलांना चांगला का द्यायचा होता, मुलं कुपोषित होत होती. कुठं कुठं मुलांना खायला नाही कुपोषित होतात, आणि कुठं कुठं सुद्धा खायला जास्त म्हणून कुपोषित होतात, त्यांच्या ढेऱ्याच्या ढेऱ्या सुटल्यात. हां, पोटासाठी वनवन करणाऱ्या माणसांचं ह्यांना पडलं नाही, पण पोट कमी करण्यासाठी वनवन फिरणाऱ्या माणसाचं ह्यांना लय पडलं आहे. जिमाच काढतात, गार्डनच काढतात, वॉटरच काढतात, स्विमिंगच काढतात. अरे गरिबांसाठी, एखादी गोरगरिबांसाठी खानावळ सुरू करा रोडवर फुकट. काय जिम करणारी ती माणसं तुम्हाला काय देतात? ही गोरगरिबावर आशीर्वाद देतील. रोज खाऊ वाटायची मुलांची प्रक्रिया सुरू करावी आमदार खासदारांनी. बघा तुम्ही कसं आरामात आशीर्वादाने प्रत्येक वेळेस निवडून येतील. तुम्ही मोठ्या लोकांसाठी जे लोकांसाठी जिम काढता, त्यांना गार्डन बनवून देता, त्यांच्या सिनियर सिटीजनसाठी गार्डन, सगळ्यांसाठी त्यांची काम आहेत. आणि गोरगरिबांसाठी काय आहे? तो कचरा पाकिटात भरून उंदीर मामासोबत. अरे काय तू ह्या सरकारनं काय गेंड्याच्या कातडीचं आहे. आणि बोलताना म्हणजे हो ताई आम्ही तुमच्यासाठी करतो, तुमचा विचार करतो. आज किती दिवस झालं मोर्चाने आंदोलन स्त्रिया करत आहेत, रोडवर बसत आहेत, उन्हात बसत आहेत. एखादी गेली आमच्यातली तर आमची जाते, तुमचं काय जाते? आणि तिच्या मागं सगळं जग जाते, तिचे लाभार्थी, तिचा एरिया, ह्यांना काय फरक पडलेला नाही. मला खरंच तायांनो खूपच कंटाळा आला आहे ह्या सरकारचं, शासनाचं का मागण्या मान्य करत नाही हेच समजत नाही. ह्यांना काय एवढं होत नाही पुळका, काय यांना मोठमोठ्या लोकांचा, गरिबांचा का राहिला नाही? अहो सगळ्या वस्तूमध्ये गरिबांचे हक्क डुबवले जातात. राशन दुकानात तसंच आहे, मोठ्या मोठ्या बी एम सी शाळेमध्ये तसंच आहे, अंगणवाड्यामध्ये तसंच आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये तसंच आहे. हां, आपल्यासाठी ते काढतात तेवढं ॲम्ब्युलन्स काढतात, स्मशानं बांधतात, संडासं बांधतात. अरे खायलाच नाही तर हागायला कुठून येणार? आता घाणेरडी भाषा वापरली बोलताना ताईनं. पण काय आहे, तुम्ही नीट बघा ते संसदमध्ये काय चर्चा चालली. मला तर रोज बघते की माझ्या अंगणवाडी ताईची कुठंतरी न्यूज येईल, चला जी आर देतो, चला सगळ्यांच्या सहमतीने शासकीय दर्जा देतो. आता माझ्या जाणाऱ्या ताईंचं मला खूप वाईट वाटतंय, पेन्शन देतो, ग्रॅज्युएटी. पण बघा ना तायांनो, आता थोड्या दिवस राहिलेलं आहे अधिवेशन. तुम्ही एकदम सकारात्मक विचार करून ह्या ह्या सरकारला सद्बुद्धी देवो एवढाच तुम्ही प्रार्थना करा. आम्ही दुवा करतो, रमजान आहे आणि याच्यापेक्षा पलीकडे आपण काय करू शकतो तेच तुम्ही कमेंटमध्ये टाका. आणि तुमचे जे सल्ले असतात मी पुढे टाकत असते एकत्र करून आणि त्याच्यावरून आवाज उठवला जातो. तर धन्यवाद तायांनो, व्हिडिओ सगळ्यांना पुढे पुढे पाठवा. थोडं रमजान आहे, थोडं थकून गेलेले आहे, तर होळीच्या तुम्हाला परत परत शुभेच्छा. माझ्या मुस्लिम भगिनींना रमजानच्या शुभेच्छा. सगळ्यांनी मिळून राहायचं आहे आपण. आपण लहान लहान मुलं चांगली घडवतो आहे, देश चांगला घडवायचा आहे आणि आपलं नक्कीच चांगलं होईल तायांनो, चांगलं होणार. सगळ्यांचा आशीर्वाद आपण लहान लहान मुलाचं घेत आहोत म्हणून धन्यवाद. आनंदी राहा, विचार करू नका. अंगणवाडीपुरता अंगणवाडीचा विचार करा, नंतर सोडून द्या, काहीतरी दुसरा मार्ग बघा. पैसे कमवायचा, फॅमिलीबरोबर वेळ घालवा, काहीतरी घरात करा काम. एवढंच बोलू शकते तायानो तुम्हाला, दुसरं काय नाही. धन्यवाद तायानो, भेटूया परत आणि काय चाललंय ते बघूया.